भारतात क्रिकेट हा धर्म मानला जातो. एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या देशात भारतीय संघातील सर्व खेळाडूंवर केवळ पैशांचाच वर्षाव होत नाही, तर त्यासोबतच त्यांना जनतेचे भरभरून प्रेमही मिळते. परंतु या ठिकाणी पोहोचणे देखील अत्यंत कठीण आणि कौशल्याचे, जिद्दीचे काम आहे. डोंबिवली जिमखाना मैदानावरील ही मुले क्रिकेटची बाराखडी गिरवत आहेत. प्रत्येकाचे स्वप्न देशासाठी कधी ना कधी तरी खेळण्याचे आहे. किमान रणजी ट्रॉफी तरी खेळता यावी यासाठी लहान मोठे खेळाडू मैदानात सराव करत आहेत. डोंबिवलीत आता अनेक ठिकाणी ही दृश्य बघता येतात. अनेक लहान मोठी क्रिकेट प्रशिक्षण केंद्र डोंबिवलीत सुरू झाली आहेत. काही शाळा देखील यात आता सहभाग घेऊ लागल्या आहेत. nilesh kulkarni, ajinkya rahane, महिला क्रिकेटपटू sanika chalke आणि रणजी ट्रॉफीसाठी नुकतीच निवड झालेला shreyas gurav असे खेळाडू डोंबिवलीच्या क्रिकेटमधून पुढे राष्ट्रीय पातळीवर चमकले आहेत. डोंबिवलीतील हे खेळाडू आपला प्रभाव पाडत असताना मात्र दुसरीकडे या खेळाडूंना आणि प्रशिक्षकांना काही सुविधांचा अभाव जाणवत आहे. याबाबत जनवाणीने डोंबिवलीतील काही प्रशिक्षकांशी बातचीत केली.
नमस्कार, जनवाणीमध्ये आपले स्वागत. आत्ता आपण आहोत डोंबिवली जिमखान्याच्या मैदानावरती आणि आपल्यासोबत आहेत राजन धोत्रे सर. गेली चाळीस वर्ष ते डोंबिवलीतल्या तरुणांना क्रिकेट शिकवत आहेत. त्यांच्याकडे प्रदीर्घ या संदर्भातला अनुभव आहे. अ, क्रिकेटपटू अ, nilesh kulkarni, अ, शिवाय अ, डोंबिवली डोंबिवलीतनंच आता मुंबई अ, आणि देशभर प्रसिद्ध झालेले ajinkya rahane म्हणा आणि आत्ताच रणजी ट्रॉफीला जे ज्यांचं सिलेक्शन झालंय ते shreyas gurav, अशा आणि असंख्य विविध अ, तरुणांना ज्यांनी क्रिकेटचे धडे गिरवले, अ, अशा धोत्रे सरांची आता आपण बातचीत करणार आहोत. आणि जे अ, डोंबिवलीचं क्रिकेट आता फुलतंय तर त्याच्यामध्ये अ, ते कसं फुलतंय आणि अजून त्याला अ, कशा प्रकारे पाठबळ मिळालं पाहिजे हे आपण सरांकडनं जाणीव अ, जाणून घेणार आहोत. तर सर नमस्कार जनवाणीमध्ये. तर सर तुमचं अभिनंदन पहिले की आता तुमचा अजून एक विद्यार्थी अ, रणजीमध्ये गेलेला आहे. याशिवाय परत आ- आत्ता काहीतरी एक तुमच्याकडनं सिलेक्शन चे सुद्धा अ, एक कार्यक्रम पार पडला
जिमखान्यामार्फत पडला तो. मुंबई क्रिकेट असोसिएशनने talent hunt, raw talent hunt म्हणून तो कार्यक्रम घेतला होता, तो पार पडला.
अ, तर सर, मला थोडी थोडक्यात तुमच्या संस्थेची एक अ, माहिती सांगा, नाव आणि माहिती.
एकोणीसशे पंच्याऐंशीला सुरुवात झाली बॉईज क्रिकेट क्लब म्हणून. मी पंच्याऐंशीपासून जोशी स्कूलला क्रिकेट कोचिंग सुरू केलं आणि त्याच्यातनं हळूहळू हळूहळू हळू एक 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 वर्ष उलटून काही चांगले प्लेयर तयार झाले, काही एज ग्रुपला खेळले, त्याच्यातले काही मुंबईसाठी खेळले, काही भारतासाठी खेळले, दोन तर भारतासाठी खेळले. त्याच्यामध्ये nilesh kulkarni पहिला प्लेयर, ajinkya rahane हा दुसरा प्लेयर जो जोशी स्कूलमधनं झाला आणि shreyas gurav हा तिसरा प्लेयर जो जोशी स्कूलमधनं झाला. म्हणजे जोशी स्कूल शाळेने तीन विद्यार्थी दिले मुंबईसाठी आणि दोन विद्यार्थी भारतासाठी दिले. आणि डोंबिवलीतला एक चौथा विद्यार्थी माझ्याकडनं गेला, तो मनीष राव, तो रणजी ट्रॉफी मुंबईसाठी पण खेळला आणि रेल्वेसाठी सुद्धा खेळला. असे अनेक प्लेयर आहेत. जसं स्वप्नील प्रधान आहे, तो मुंबई प्रॉबेबल्समध्ये बरीच वर्ष होता. नंतर अनेक एज ग्रुप खेळले. अ, Aditya Rawat Mumbai under sixteen nineteen खेळला. नंतर प्रेम देवकर जो अंडर नाईन्टीन इंडिया खेळला, प्रेम देवकर फास्ट बॉलर. असे अनेक प्लेयर आहेत की जे चांगल्या लेवलला क्रिकेट खेळले.
सर, एक महिला पण कोणी क्रिकेटपटू आपल्या गेलेली आहे तुमच्या अंडर अ, मध्ये खेळली असं?
ती माझ्याकडे येत होती आधी, ती sanika chalke. त्याच्या आधी एक, अ, अ, काय नायक म्हणून रेश्मा नायक, ती एक चांगली मु- मुलगी होती, ती पण खेळत होती माझ्याकडे. ती आता रेल्वेत कामाला लागली ॲज अ क्रिकेटर म्हणूनच. आणि अ, बाकी अनेक जण तयार झालेत.
सर, आता सध्या किती विद्यार्थी आहेत तुमच्याकडे आणि प्रशिक्षक किती आहेत?
एकशे पन्नास विद्यार्थी आहेत आणि सकाळी आठ आणि संध्याकाळी आठ प्रशिक्षक आहेत.
सर, आता तुम्ही इतके वर्ष क्रिकेट शिकवत आहात, तर अम, इथे अ, तुम्हाला काय नेमकी उणीवा जाणवत आहेत आणि मुंबई, ठाणे किंवा इथे तर डोंबिवलीतनं आता जास्तीत जास्त खेळाडू इकडे आता हळूहळू वाढत चालले, तर याच्यासाठी म्हणून तुम्हाला काय वाटतं की काय गरजेचं असलं पाहिजे?
सगळ्यात मूलभूत गरज म्हणजे मैदान. मगाशी सांगितल्याप्रमाणे की इन्फ्रास्ट्रक्चर जर चांगलं असेल तर इकडे कोचेस येतील, अनेक अकॅडमीज होतील आणि अकॅडमीज होणं हे गरजेचं आहे. एक क्रिकेट नेट पुरेसं नाही एवढ्या मोठ्या जनसंख्येला, त्यामुळे अनेक क्रिकेट नेट्स असायला पाहिजेत, अनेक अकॅडमीज असायला पाहिजेत, जेणेकरून कॉम्पिटेटिव्ह टुर्नामेंट्स होतील आणि त्याच्यातनं क्रिकेट बहरेल. जसं मुंबईला एवढे एवढ्या क्लब्स आहेत की जे इंटर क्लब्स टुर्नामेंट होतात, तसं ठाण्याला होतात, तसंच मुं- डोंबिवलीमध्ये पण जर तसं सुरू झालं की अनेक क्लब्स तयार झाले, कारण एका क्लबच्या वर अवलंबून नाही. आता सुरू झालेलेच बरेच क्लब की जे टुर्नामेंट घेतात, पण एक मोठं मैदान ज्यांना जायला यायला मुलांना पण सोयीस्कर पडेल असं जवळचं मैदान असावं.
आणि तिकडे टुर्नामेंट झाल्या तर प्रॅक्टिस किती केली तरी मॅचेसमधनं जास्त अनुभव मिळतो व त्याच्यातनं मुलं तयार होतील लवकर.
म्हणजे मॅचेससाठी डेडिकेटेड असं एखादं ग्राउंड डोंबिवलीसाठी असावं असं तुमचं म्हणणं आहे. पण आपल्याकडे सर क्रीडा संकुल आहे, त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
क्रीडा संकुल हे उत्सवासाठी डेडिकेटेड आहे, त्यामुळे मॅचेससाठी तिकडे मॅचेस कुठे होतात सांगा ना. एखादी टुर्नामेंट झाली तर टेनिस टुर्नामेंट होते, पण सीझन टुर्नामेंट तिकडे व्हायला विकेट्स करायला पाहिजे, ते व्यवस्थित मेंटेन करायला पाहिजे. ते आहे कुठे? मोठं मैदान आहे, ते चांगलं होऊ शकतं, पण महानगरपालिकेने मनावर घेतलं पाहिजे ते.
पण सर मला आठवतंय की जेव्हा वा- ह्याचा क्रीडा संकुलाचा एक दृष्टिकोन होता वाजपेयी सर असताना, मला वाटतं एक क्रिकेटसाठी म्हणून असं एखादं डेडिकेटेड असावं असं त्यांचा एक दृष्टिकोन होता, असं वाट असं ऐकलं होतं. तर मग असं डोंबिवलीत म्हणजे आता हे जे सांग- झालंय, तर असं तुम्हाला कुठली जागा वाटते का की जिथे तुम्ही सुचवू शकता की क्रिकेट क्रिकेटसाठी म्हणून गव्हर्नमेंट किंवा केडीएमसी याच्यामध्ये अनुदान म्हणजे एक लक्ष देऊन एखादं मैदान तयार करू शकेल?
सध्या शहरामध्ये तर नाही आहे, परंतु शहराच्या लगत अनेक गावं आहेत जिकडे गुरुचरण किंवा अशा काही मैदानं असतील तर महानगरपालिकेने किंवा सरकारने तिथे लक्ष घालून की बाबा एखादं मैदान असं बनवावं की बाबा तिकडे स्पोर्ट्ससाठीच फक्त, आणि कोणाच्या तरी ताब्यात द्यावं, लीजवर द्यावं. फुकट कोणाला काही देऊ नका, फुकटला किंमत नसते, आणि लीजवर द्यावं किंवा आझाद मैदानसारखं एक मोठंच्या मोठं मैदान द्यावं आणि तिकडे अनेक प्लॉट्स तयार करावे क्रिकेटचे, आणि प्रत्येकाला एक एक प्लॉट सांगायचं हे तुम्ही वापरा आणि त्याचं भाडं द्या आणि मेंटेन तुम्ही करा, म्हणजे जेणेकरून तिकडे जसं आझाद मैदानाला चालतं तसं पण होऊ शकतं. किंवा सेपरेट मैदान जरी झालं तिकडे एखाद्या क्लबला दिलं तुम्ही तरीही चालू शकतं. हां, असं मैदान असावं की जिथे क्रिकेट खेळलं जाईल, चांगलं मेंटेन केलं जाईल आणि मुलांना अंडर ट्वेल्वच्या मुलांना पण तिकडे सगळं सहज पोहोचता येईल असं मैदान जर इथे बनवलं तर अनेक मॅचेस तिकडे होतील. मॅचेस खेळण्यासाठी मैदान ओनली फॉर स्पोर्ट्स असं जर असेल ना, कारण काय होतं इथे मैदान दिसलं तर इकडे अनेक उत्सव येतात, अनेक कार्यक्रम होतात आणि मग जे काही मेंटेन केलेलं असतं त्याचा बट्ट्याबोळ होतो, हां, आणि मग खूप त्रास होतो. बेटर मग असं मैदान कायम ठेवा, बाबा ते स्पोर्ट्सच असेल असं मिळालं तर खूप चांगलं होईल.
सर सध्या आता किती नेट नेट आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे टोटल या विक ग्राउंडवर तेरा विकेट्स आहेत आणि नेट्स लागतात आमची सात, एक ओपन नेट्स. सगळ्या मुलांना भरपूर खेळायला मिळतं आणि आठ कोचेस असल्यामुळे प्रत्येक नेटला एक कोच असतो, त्यामुळे लक्ष सगळ्यांवर दिलं जातं. आणि मग हळूहळू ग्रॅज्युअली जो चांगला खेळतो तो पुढच्या नेट्समध्ये, तो पुढच्या नेट्समध्ये, असं आम्ही करत जातो. अंडर ट्वेल्वचा मुलगा पण अंडर सिक्स्टीनच्या नेटला आम्ही घेतो, चांगला असेल तर.
पालक आणि तो मुलगा परीक्षेमध्ये आपल्याला वाटतं की नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के गुण गुण मिळवावेत एखाद्या मुलाने, त्याच्यासाठी तो मुलगा काय करतो, एक्स्ट्रा अभ्यास करतो, अभ्यासासाठी जास्त वेळ देतो. क्रिकेटही तसंच आहे, जर तुम्ही त्याच्यासाठी जास्त वेळ दिला, एक्स्ट्रा काहीतरी मेहनत घेतली तर तुम्ही त्याच्यामध्ये तरबेज व्हाल. नाहीतर निव्वळ शाळेतनं आलं की झालं संपलं माझं, तर तो मुलगा पास तरी होईल का? तसंच आहे क्रिकेटचं. नेट दोन तास झाला आणि घरी गेला, सगळं विसरलं, पण त्याच्यासाठी एक्स्ट्रा मेहनत काय घेतोय का तो? त्या मैदानावर किती वेळ अजून जास्त वेळ घालवतो? आम्ही जर मुलांना सांगतो तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा सांगा, आपण इकडे एक्स्ट्रा तुम्हाला मेहनत द्यायला तयार आहोत. पण पालकांचं काय होतं, एज्युकेशन हा मोठा वीक पॉईंट आणि एज्युकेशन हे पाहिजेच पाहिजे. परंतु मला तरी असं वाटतं मैदानावर येणारा प्रत्येक मुलगा हा जरासा तरबेज असतो हुशारात अभ्यासात, आणि तो फ्रेश होतो आणि खेळामुळे थोडंसं एक त्याला ब्रेक इव्हन मिळतं आणि तो अभ्यास तसा आणि रात संध्याकाळी घरी गेल्यावर अभ्यास करू शकतो तो मुलगा. आणि जर तो थकत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करायची पालकांना माहिती आहे की त्याला आहार चांगला द्यावा, सकस आहार द्यावा, तो थकणार नाही. हे जरी केलं ना मग नंतर मग आपल्याला सुविधा काय होतं, आपण आधी सुविधांच्या मागे धावतो, <clears throat> आपण काय करावं हे कोणच बघत नाहीये. आम्ही आत्तापर्यंत इतकी वर्ष आली मुलांसाठी, तुम्ही बघितलं असेल हे मैदान, कुठलंही नाव ठेवायला जागा नाही असं आम्ही सगळं गोष्टी दिलेले आहेत. आम्हाला काय पैसे लागत नाही, पण आम्ही कोणाकडेही कधी स्पॉन्सरशिपची अपेक्षा केलेली नाही. जे काही फी येते मात्र फी आम्हाला यावी लागते, त्याच्यातही बऱ्याच वेळेला फी आम्हाला मिळत नाही. पण आम्ही निव्वळ पैशासाठी करतोय असं नाही आहे ना. पैसा कमवणं हा आमचा मुख्य हेतू नाहीच आहे. चांगलं इ-, इथे आता shreyas gurav जेव्हा झाला सिलेक्ट, अनेकांचे फोन आले, आम्हाला करोड रुपये मिळाल्यासारखं झालं, बस झालं आम्हाला ते, तोच तो आनंद असतो.
दोन थांबा मग. कल्याण डोंबिवली महापालिका काय सुविधा देते? नमस्कार, आता आपण आहोत kalyan dombivli महापालिकेचं जे अ, क्रीडा संकुल आहे तिथे जे अ, एक स्वतंत्र क्रिकेटसाठी म्हणून प्रॅक्टिस, नेट प्रॅक्टिससाठी अ, जागा अवेलेबल करून दिली आहे तिथे. आणि सध्या ही जागा अ, जे ऑपरेट करतात J P sports cricket academy Chinmay Patil ही अ, जागा सध्या अ, चालवतात, त्यांची संस्था ही चा-, चालवते. त्या संस्थेचे आता खडसे आपल्या बरोबर आहेत. तुमच्याकडे किती विद्यार्थी आहेत साधारणतः
Eighty five eighty four students आहेत.
आणि कोच किती आहेत?
कोच तीन कोच आहेत.
तुम्ही साधारणतः ज्या आता मॅचेस तुम्हाला खेळायला लागतात त्या तुम्ही कुठे खेळवता?
आम्ही सध्या तर वांगणी, हेदुटणे किंवा श- बदलापूर या स्टेशन वाईजमध्ये खेळतो, पण इथे अवेलेबल कुठे ग्राउंड वगैरे नाही आहे अवेलेबल म्हणून.
अच्छा, पण क्लब टू क्लबच्या होतात का? म्हणजे क्लब क्लबमध्ये डोंबिवलीत साधारणतः तुमचं सोडून अजून काही क्लब आहेत माहिती असलेले?
हो, आहेत ना, बॉईज सी सी, परत जी एम क्रिकेट academy आहे, डी एन सी आहे, परत युवा क्रिकेट क्लब आहे.
म्हणजे य- आहेत का क्लब आणि मग त्यांच्यामध्ये तुमच्या स्पर्धा होतात एकमेकांच्या?
होतात होतात होतात.
पण मग त्या स्पर्धा करायच्या असतील तर तुम्हाला मात्र ज्या आता तुम्ही वांगणी वगैरे किंवा सांगितलंय.
हां, आम्ही सहसा आउट ऑफ स्टेशनच करतो.
हा,
तिथे जवळपास ग्राउंड अवेलेबल वगैरे नाही आहे.
अच्छा, म्हणजे ग्राउंडची अवेलेबिलिटी नाही आहे म्हणून तुम्हाला लांब जावं लागतं.
हां, नाही आहे. हां हां
जसं ठाणा मुंबईमध्ये आहेत फॅसिलिटी, तशा इथे म्हणजे डेडिकेटेड टू क्रिकेट असं वाटतं का की असावं म्हणून?
हां हाय, पण कसं ग्राउंड्स वगैरे अवेलेबल नाहीत, नाहीतर असं क्रिकेट खेळणारे आणि क्रिकेटवर प्रेम करणारे भरपूर आहेत.
अच्छा, ओके. आपल्या समोर तिथे क्रीडा संकुल अ, आहे, त्याचा काय तुम्हाला फायदा जे आता केडीएमसीच आहे?
हम्म. फायदा ते फक्त आम्हाला दुपारी अवेलेबल असतं. इव्हिनिंगला तर टेनिस वगैरे चालू असतं तिकडे, टेनिस क्रिकेट.
त्यामुळे नाही.
हां,
आणि असंख्य कार्यक्रम होतात तिथे सांस्कृतिक, त्याबद्दल काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
त्याबद्दल तर आयडिया नाही मला काय.
आपण आता आलो आहोत शिवाई बालक मंदिर या शाळेमध्ये. या शाळेमध्ये स्ट्रेट ड्राईव्ह नावाने ओंकार गोखले आणि अ, परांजपे असं संयुक्तरित्या अ, क्रिकेट क्लब आपला चालवतात. इथे मुलांकडनं प्रॅक्टिस करून घेतात. मला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की अ, डोंबिवलीच्या शहरामध्ये आता हळूहळू क्रिकेट मोठ्या प्रमाणावर फुलतंय आणि अ, चांगले चांगले खेळाडू डोंबिवलीतनं आपल्या स्टेट लेवलला आणि नॅशनल लेवलला सुद्धा जात आहेत. तर तुम्ही पण एक आता प्रशिक्षक अ, संस्था चालवत आहात, तर अ, इथे तुम्हाला काय अडचणी भेस भेडसावत आहेत हे जरा आम्हाला जाणून घ्यायचं.
अ, माझ्याबरोबर गेली सहा वर्ष आम्ही इकडे शिकवतोय डोंबिवलीत. त्यातली तीन वर्ष आता आम्ही शिवाई बालक मंदिरमध्ये शिकवतोय. Thanks to Bhagwat sir आणि मा- शिल्पा मॅडम की आम्हाला आजपर्यंत या फॅसिलिटीमध्ये तरी काही प्रॉब्लेम फेस करायला नाही लागलेत. ॲटलिस्ट लोकांकडे ज्यांच्याकडे शिकवायला ग्राउंड पण नाहीत, लोक टर्फवरती शिकवत आहेत आज. तर आमच्याकडे स्वतःचं एक थोडंसं ग्राउंड आहे जिथे आम्ही फिल्डिंग प्रॅक्टिस घेऊ शकतो. दोन नेट्स आहेत. बट जसं तुम्ही ॲड्रेस केलात प्रॉब्लेम की डोंबिवलीमध्ये काय आपल्याला समस्या भेडसावत आहेत, तर बेसिकली साधी प्रॅक्टिस मॅच खेळायला पण डोंबिवलीतल्या स्टुडंट्सना आज एकतर मुंबईत जा, नाहीतर at least you have to go till Nilje, Katai या अशा ठिकाणी. म्हणजे अशा ठिकाणी पण जिथे ग्राउंड आहेत, तर मग आपल्या डोंबिवलीत का नाही, हा माझा एक बेसिक प्रश्न आहे. म्हणजे तो ऑब्व्हियसली तो मॅनेजमेंटकडे जातो की आपल्याकडे ग्राउंड्स का नाही आहेत. म्हणजे बदलापूरला ग्राउंड्स आहेत, बदलापूरला तीन खूप सुंदर ग्राउंड आहेत बाय the way. Jagannath क्रीडा संकुल आहे, त्याच्या बाजूला रेनबो आहे आणि व्ही एच एस आहे. तसंच पाटील माउंट माउंटन व्ह्यू नावाचा ग्राउंड आहे अं, जे अं, बारवी डॅमच्या जवळ आहे. अतिशय सुंदर ग्राउंड आहे. एम सी एचे तिकडे सिलेक्शन होतात. तर मग डोंबिवलीत का नाही? म्हणजे डोंबिवलीत फक्त एक जिमखाना सोडलं, डोंबिवली जिमखान्याचं, तर आपल्याकडे असं काही ग्राउंड नाही की जिथे आपण प्रॅक्टिस मॅचेस खेळू. इव्हन जिमखान्याच्या ग्राउंडचा पण सर्कम्फरन्स छोटा आहे. You can not hit ball long. म्हणजे जर का अंडर सिक्स्टीन, अंडर नाईन्टीन लेवलची मुलं ठीक आहेत, ओपन लोकांच्या तिकडे मॅचेस नाही होऊ शकत. तर मग अशी डोंबिवलीमध्ये एकही फॅसिलिटी आता अवेलेबल नाही आपल्याला की जिथे आपण मॅचेस खेळू शकू. Plus green, I am not talking about soil, माती तर केडीएमसीला पण आहे, बट तिथे अशी फॅसिलिटी नाही की बाबा टॉयलेट, प्लेयर्सना आल्यावरती बसायला जागा, पूर्ण ओपन ग्राउंड आहे, त्याला काही छत नाही, काही नाही. मग तिथे त्या लेवलच्या मॅचेस आपण नाही खेळू शकत ज्या आपल्याला खेळता येतील. जसं ठाण्यामध्ये दादोजी कोंडदेव आहे, त्याच्यापेक्षा ऍटलिस्ट वीस मीटर मोठी बाउंड्री आहे आपल्या केडीएमसीच्या ग्राउंड.
केडीएमसीच्या
हा, म्हणजे केडीएमसीच्या ग्राउंडचे तुम्ही जर का सरकम्फरन्स प्रमाणे जर का ऍक्च्युअल मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन करून बाउंड्री काढली तर it comes around ninety meters, which is almost around S C G. I am not comparing S C G with K D M C, but तेवढी मोठी जर का तुमच्याकडे फॅसिलिटी आहे, बाउंड्री थोडी आत घेऊन आपण एक सत्तर पंच्याहत्तर मीटरची जरी बाउंड्री केली, तुम्ही सिटिंग कपॅसिटी वाढवली, तर आपण दादोजी कोंडदेव सारखं स्टेडियम करू शकतो. दादोजी कोंडदेवला जर का I S P L होऊ शकते तर डोंबिवलीत का नाही होऊ शकत? दादोजी कोंडदेवला जर का रणजीच्या मॅचेस होऊ शकतात, सय्यद मुश्ताक अलीच्या होऊ शकतात, तर डोंबिवलीत का नाही होऊ शकत? प्रॉब्लेम हा ट्रान्सपोर्ट किंवा ह्या कुठल्याच गोष्टीचा नाही आहे. विलिंगनेसचा थोडासा मला प्रॉब्लेम वाटतो. I speak openly, but तो मला थोडा कुठेतरी प्रॉब्लेम लॅक वाटतो की तिकडे जर लग्नाचे मोठे समारंभ आणि हे सगळं होऊ शकतं तर आपण एक डेडिकेटेड एक टीम तिकडे लावून आपण त्याचं एक मोठं ग्राउंड किंवा ग्राउंडचं स्टेडियम करून आपण तिथे चांगल्या प्रकारच्या मॅचेस का नाही आणू शकत? जर रणजीच्या मॅचेस आल्या तर इकडच्या मुलांना रणजी म्हणजे काय ते बघता येईल, लोक जाऊन बघतील. आता मुलं टी ट्वेंटीचा आणि याचा जमाना आहे, पण तीन दिवस कसं खेळायचं, चार दिवस कसं खेळायचं, मोठी इनिंग कशी खेळायची, मोठे प्लेयर्स येतील. आता मुंबईची टीम जर आली तर ajinkya rahane तर डोंबिवलीचाच आहे. मुंबईच्या टीममध्ये चार आता म्हणजे डोंबिवली आणि ह्या रिजनचे प्लेअर आहेत. आत्ताच आपल्या इकडे डोंबिवली एक प्लेअर सिलेक्ट झालाय,
गुरव गुरव म्हणून.
हा तो सिलेक्ट झालाय. ह्या मोठ्या प्लेयर्सना आपल्याला बघायची संधी येईल ना. आज आता रोहित शर्मा खेळतोय रणजी, यशस्वी जयस्वाल खेळला, कोहली खेळला, देव जाणे ते परत कधी खेळले. आणि तेव्हा जर का डोंबिवलीत जर का ती फॅसिलिटी असती तर आज ते बीकेसी मध्ये खेळले, which is not even a stadium if you know. Sharad Pawar cricket academy ते तिकडे बीकेसीला मॅच खेळले, ती डोंबिवलीत होऊ शकली असती ना. You never know.
अ, आकार अ, फाउंडेशन यांची संस्था, ही संस्था आहे, इथे कोचिंग शिकवतं डोंबिवली एम I D C मध्ये गणेश मंदिराच्या इथे. अ, त्याचे आकाश सावला आपल्या सोबत आहेत. तर सावलाजी, मला असा प्रश्न तुम्हाला पहिला विचारायचा आहे की अ, जे डोंबिवलीमध्ये आता क्रिकेट आहे, अ, त्याचं अ, त्याचं स्वरूप काय आहे आणि अ, काही अडचणी तुम्हाला भेडसावत आहेत का या संदर्भामध्ये?
आपलं या साईड ठाणे ठाण्याच्या आतल्या साईडला जे पण क्रिकेट आहे ते एकदम मला असं वाटतंय की एकदम चांगले प्लेयर्स अकॉर्डिंग टू मुंबई जे प्लेयर्स आहेत तर त्यांच्या त्यांच्याप्रमाणे आपले खूप चांगले प्लेयर्स आहेत आणि कॅलिबर खूप मोठा आहे. मोठे रन्स करू शकतात आणि सगळं करू शकतात. फक्त कसं आहे की जेव्हा जे लोक ते रन्स करतायत तर थोडंसं बॅकिंगमध्ये प्रॉब्लेम आहे मला असं वाटतं थोडंसं. आणि कसं आहे की आता आपला सध्या shreyas gurav म्हणून एक रणजी ट्रॉफीला तो सिलेक्ट झाला आहे. तर कसं सगळे आम्ही एकच बॅचचे आहेत. तर कसं आहे त्यांनी त्यांनी पण खूप वर्षभर त्यांनी विकेट्स काढले. त्याला आता रिसेंटली मला भेट झालेली त्याची, तर त्याने तो बोलत होता की मला असं थोडं हे होत आहे, मी विकेट्स काढतोय सध्या, ते होत आहे. तर आता आमचं बोलणं झालेलं की त्याने करतोय, परफॉर्मन्स करतोय. त्याचा रेल्वेचा पण चान्स मिस झालेला, पण मी त्याला बोललो की थोडंसं विकेट्स वगैरे काढतोय, कधी पण चान्स लागू शकतो, असं हे नाही आहे, तुम्ही करत राहा. त्याने आता मी तो रणजी ट्रॉफीला त्याला हे आलाय, कॉल आलाय, तर मी हॅपी आहे त्याच्यासाठी. आणि या साईडचं कसं आहे की आपल्याला असं वाटतंय की थोडंसं आपण जे सिलेक्शन वाईज आपण हे करतोय, जे स्कोप एक्सपोजर ते मिळायला पाहिजे मुलांना, तिकडे मिळत नाही आहे. जे ग्राउंड्स वगैरे आहेत, मोठे ग्राउंड्स, आझाद मैदान, क्रॉस मैदानला जे ओपन ग्राउंड्सला एका ग्राउंडवर दहा ते पंधरा विकेट्स आहेत जिकडे, तर तिकडे आजूबाजूला काय कॉम्पिटिशन चाललंय, तो तिकडे शंभर करतोय, हा इकडे पन्नास करतोय, जे ते तुम्हाला कळणार इकडच्या लोकांना, तेव्हा काहीतरी मला असं वाटतं की हे होणार आहे. तर त्याच्यासाठी इकडनं ते लोक थोडेसे बाहेर निघायला पाहिजे आणि क्रिकेटला थोडंसं चांगलं टाईम द्यायला पाहिजे. कारण की कसं आहे, टाईम देणार तर क्रिकेट तुम्हाला काहीतरी देणार आहे, मला असं वाटतंय. बाकी मला असं वाटतंय की पुढे जाऊन इकडनं अजून चांगले प्लेयर निघू शकतात. थोडंसं जे पण काय आहे, थोडंसं अटेन्शन मला असं वाटतंय सिलेक्टर्स लोकांचं अटेन्शन या साईडला पण थोडं असायला पाहिजे. आणि स्कूल क्रिकेट पण एक आपल्या इकडे या साईडला थोडंसं एक इश्यू आहे. स्कूल क्रिकेटला आपण जास्त हे करत नाही आहे, कारण की कसं आहे, बॉम्बे साईडला तुम्ही जे बघणार ते लोक ते साईड बनवतात, इकडनं तिकडनं चांगले प्लेयर्स घेऊन ते लोक स्कूल क्रिकेटला पण तेवढाच इम्पॉर्टन्स देतात. कारण की सिलेक्टर्स लोक तिकडे पण बघतात की तू स्कूल लेवलला काय करतोय, क्लब लेवलला काय करतोय. तर मला असं वाटतंय की दोन्ही साईडला पण ते लोकांनी चांगलं परफॉर्मन्स वगैरे करून कुठले पण प्रॅक्टिस मॅचेस खेळा, काय पण खेळा, मला असं वाटतंय की सिरियसली खेळले पाहिजे आणि थोडासा लांब बघायला पाहिजे की मला एक पन्नास दोन पन्नास करून मी हॅपी आहे तसं नाही, थोडंसं करून दोन तीन शंभर करून अटेन्शन अटेन्शन सीक करायला पाहिजे जे सिलेक्टर्स आहेत मुंबईचे. तर कसं आहे, मी त्यांना इकडचे पण आमचे जे पण क्लबचे जे प्लेयर्स आहेत ते लोक जेव्हा सिलेक्शनला जातात, सर मी सिलेक्ट नाही झालो, सिलेक्टर बघतच नव्हते, कोचेस बघतच नव्हते. मी त्यांना तेच म्हणतो की तुम्ही असं करा की तिकडे जाऊन ते लोक तुमचं नाव विचारलं पाहिजे जेव्हा सिलेक्शन चालू होता की अरे हा तो तो मुलगा कोण आहे. आणि असं असं हे नाही व्हायचं की मला कोण बघत नाही काय नाही. तुम्ही जुट प्रॅक्टिस मॅच पण खेळतायत, काय पण खेळतायत, तुम्ही थोडं त्याच त्याच ह्याच्याने खेळा की अरे हा मला, मला कुठे पण कोणी पण बघू शकतो. कसं आहे, कधी पण मी तीन चार वेळा तर मी माझ्या प्रॅक्टिस मॅचेसमधून मला सिलेक्टर कोचेस जे पण आहेत त्यांचा मला कॉल आला की अरे हा तू असं असं करतोय, चांगलं करतोय, थोडा परफॉर्मन्स करत. तर तेच आहे, मी स-, सगळ्यांना सांगतो की तुम्ही होप सोडू नका. कसं आहे क्रिकेट आता जे मला असं वाटतं की जे एज ग्रुप क्रिकेटमध्ये चांगलं करतायत, मुंबई खेळतायत, आणि जे खेळत नाही आहेत, जे खेळत नाही आहेत त्याला त्याचा इम्पॉर्टन्स माहिती आहे की अरे हा सिलेक्ट झाल्यानंतर काय खुशी मिळणार आहे. कारण की ते लोक एवढे रिजेक्ट झालेले असतात, त्यांना कोणी, अं, त्यांना काय मिळत नाही आहे, तर ते लोक त्यांच्याकडे एवढं आहे द्यायला ना क्रिकेटला, तर त्यालाच इम्पॉर्टन्स माहिती आहे. तर मी जे या साईडला मी जे बघितलं आहे, थोडंसं स्कूल क्रिकेट सिलेक्शन प्रोसेस आणि तुम्ही जेवढे जास्त मॅचेस खेळू शकतात, मुंबईच्या मुलांसोबत खेळा. इकडे इकडे तुम्ही तीन चार क्लब्स आहेत, जे पाच सहा क्लब आहेत, तुम्ही रेग्युलरली खेळत राहा. आणि अं, मला असं वाटतं की जे सेंटरचे कोचेस वगैरे आहेत ते थोडंसं या साईडचे जे पण क्लब्स आहेत, म्हणजे मिनिमम, कारण की इकडनं सिलेक्शन करणार आहेत, तर त्या त्याच्यावर थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
डोंबिवलीचे शिक्षणतज्ज्ञ आणि क्रीडाप्रेमी असलेल्या कै सुरेंद्र वाजपेयी सर यांच्या संकल्पनेतून डोंबिवलीचे क्रीडा संकुल तयार झाले होते. यातील हे भव्य मैदान क्रिकेट आणि प्रेक्षकांसाठी असावे, अशी त्यांची मनीषा होती. त्याच दृष्टिकोनातून रचना तयार झाली. मात्र आज हे मैदान सांस्कृतिक कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम, लग्न समारंभ यासाठी दिले जाते, अशी ओरड डोंबिवलीकर करत आहेत. मध्यंतरी शिवसेना ठाकरे गटाने क्रीडा स्पर्धा ठेवल्या होत्या. त्यावेळी मैदानाच्या दुरावस्थेवरून ठाकरे गटाने आंदोलन केले होते. क्रीडा संकुलात असलेल्या अन्य खेळांच्यासाठी असलेल्या इनडोअर स्टेडियममध्ये देखील हीच परिस्थिती आहे. डोंबिवली क्रीडा क्षेत्राला अजून भरारी घेण्यासाठी विशेष करून क्रिकेटला हवा आहे मैदानातील मोकळा श्वास. आणि यासाठी हवी आहेत इच्छाशक्ती असणारी वाजपेयी सरांसारखी माणसे, तरच डोंबिवलीचे क्रिकेट अजून बहरेल.